गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये शालेय शिक्षणात तिसरी भाषा हिंदी अनिवार्यतेवरून चांगलेच राजकारण पेटले आहे. हिंदी भाषा शिकवण्यावरून विरोधकांसह ठाकरे बंधूंनी देखील विरोध केला आहे. तर नागरिकांमधून देखील प्राथमिक वर्गाला हिंदी भाषा अनिवार्य करू नये असा सूर आवळला जातो. आता यावर विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली असून हिंदीच्या भाषेच्या आडून आणि मराठीच्या पुढून कोणीतरी राजकारण करत असल्यास ते चुकीचे आहे असे त्यांनी सांगितले. जास्तीत जास्त भाषा शिकल्याने मुलांच्या मेंदूचा विकास होतो, फक्त ते करताना अनिवार्य असे असू नये असे मत देखील त्यांनी यावेळी मांडले. तर हिंदी भाषा शिकवणीवरून त्यांनी समर्थन देखील केले. तसेच भाषेच्या वादापेक्षा मुलांना मूल्यांच्या शिक्षणाची गरज आहे. कुठलीही भाषा शिकवण्याचं एक ठराविक वय असतं आणि लहान वयात एखादं लहान मूल जास्तीत जास्त भाषा शिकलं तर त्याचा मेंदूचा देखील विकास होतो, असं मत यावेळी तांबे यांनी मांडले.
मला असं वाटतं की हिंदी भाषेच्या आडून marathi भाषेच्या पुढून कुठंतरी राजकारण करण्याचा प्रयत्न जर काही लोक करत असतील तर ते चुकीचं आहे. लहान मुलांच्या शालेय शिक्षण विभागाशी संबंधित हा प्रश्न आहे आणि जास्तीत जास्त भाषा शिकल्याने मुलांच्या मेंदूचा विकास होतो. फक्त ते करत असताना अनिवार्यता असू नये याच मताचे आम्ही लोक आहोत. कुठल्याही लहान मुलांना भाषा जर शिकवायची असेल तर त्याचं एक ठराविक वय असतं आणि लहान वयामध्ये जास्तीत जास्त भाषा जर एखादा मूल शिकलं तर त्याच्यातून त्याच्या मेंदूचा पण विकास होतो असं माझं मत आहे. आणि त्यामुळे जास्तीत जास्त भाषा शिकवण्याला कुठल्याही पद्धतीचा विरोध हा आमचा नाही. मात्र त्याच्यामध्ये अनिवार्यता आणणं की बाबा हीच भाषा शिकली पाहिजे, हिंदीच तिसरी भाषा असली पाहिजे किंवा अजूनही त्यांनी भाषा शिकवाव्या, फॉरेनच्या भाषा शिकवाव्या, अजून दक्षिण भारतातल्या भाषा शिकवाव्या, कोणत्या अजून भाषा शिकवायच्या असतील तर त्याचा आम्ही समर्थनच करू. मात्र कुठलीही गोष्ट ही अनिवार्य करून, कंपल्सरी करून जर आपण लादण्याचा प्रयत्न करणार असो तर ते चुकीचं आहे. आणि म्हणून हिंदी भाषा शिकवण्याबाबत माझा विरोध नाही, मात्र ती अनिवार्य नसावी आणि स्वेच्छेने विद्यार्थ्यांना त्याबाबतचा निर्णय देण्याची क्षमता असावी असं माझं याबाबत मत आहे. नाही, निश्चितच जे माझं स्पष्ट मत आता मी सांगितलंय तेच मी तिथं देखील सभागृहात मांडेल. ज्या पद्धतीचे विनाकारण वाद आपले चालवलेले आहेत भाषा बाबतीत असेल किंवा अन्य बाबतीमध्ये असेल, त्याच्यापेक्षा मूल्यांचं शिक्षण या मुलांना देणं मला असं वाटतं की जास्त गरजेचं आहे.